सन सोळाशे तीस शिवरायांचा जन्म. सोन्याचा दिवस उजाडला. फाल्गुन वद्य तृतीया पंधराशे एक्कावन्न म्हणजेच इंग्रजी वर्षाप्रमाणे एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस. शिवनेरीच्या नगारखान्यात सनई चौघडा वाजत होता. अशा मंगल क्षणी जिजाबाईंच्या पोटी पुत्र जन्मला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचं नाव शिवाजी ठेवलं. सोळाशे छत्तीस महाराज आणि जिजाऊ पुणे प्रांतात. शेत ओसाड, जंगल वाढलेली होती. रानात लांडगे माजले होते. पुण्याची दैन्यावस्था झाली होती. जिजाबाई शिवरायांसह पुण्यात राहू लागल्या हे आसपासच्या गावातील लोकांना समजलं तेव्हा लोकांना मोठा धीर आला. जिजाबाईंनी त्यांना जवळ बोलावून दिलासा दिला. लोक शेतात येऊन राहू लागले. जिजाबाईंनी पडकी देवळं दुरुस्त केली. देवळात सकाळ संध्याकाळ पूजा होऊ लागली. लांडगे मारण्यासाठी बक्षिसं लावली. ज्या ठिकाणी गनिमांनी गाढवाचा नांगर फिरवला होता त्याच पुण्यात सोन्याचा नांगर फिरवला आणि त्यामुळे पुण्याचं रूपच पालटलं. सोळाशे पंचेचाळीस स्वराज्याची शपथ. रायरेश्वराच्या मंदिरात शिवराय आणि मावळे जमले. शिवराय त्यांच्याशी बोलू लागले. म्हणाले, गड्यांनो, आपला मार्ग ठरला. आपल्या ध्येयासाठी आपण सर्वांनी झटायचं, सर्वांनी खपायचं, सर्वांनी प्राण अर्पण करायलाही तयार व्हायचं. आपलं ध्येय म्हणजे हिंदवी स्वराज्य. रायरेश्वराला साक्ष ठेवून प्रतिज्ञा घेतली, हिंदवी स्वराज्य व्हावे ही श्रींची इच्छा. यावेळी तानाजी मालुसरे, येसाजी कंक असे अनेक मावळे होते. चौरंगाची शिक्षा. पुण्यापासून नऊ कोसांवर असलेल्या रांझे गावचा पाटील बाबाजी उर्फ भिकाजी गुजर याने एका स्त्रीच्या सोबत गैरवर्तन केल्याचं महाराजांच्या कानी आलं. शिवरायांनी तातडीनं बाबाजी उर्फ भिकाजी गुजरला सदरेत बोलवून घेतलं. चौकशी अंती गुन्हा सिद्ध झाला. आता महाराज कोणती शिक्षा देणार याचा अंदाज कोणालाही लागत नव्हता. साधी शिक्षा केल्यास रयतेत उलटसूट कोणीही दुष्कर्म करत फिरेल याची महाराजांना जाण होती.
शिवरायांनी त्याचे हात पाय कलम करून चौरंग करण्याची शिक्षा दिली. रक्तस्राव होऊन तो दगावू नये म्हणून जखमा गरम तुपात बुडवल्या. सोळाशे छप्पन्न कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेचा सन्मान. कल्याणच्या स्वारीमध्ये खूप द्रव्य सापडलं, खूप दागदागिने मिळाले. तिथल्या सुंदर देखण्या कल्याणच्या सुभेदाराच्या सुनेला महाराजांकडे पेश केलं गेलं. पण महाराजांनी मानानं साडी चोळी देऊन सन्मानानं तिला घरी परत पाठवलं. छत्रपती शिवरायांचे परस्त्रीविषयी असलेलं आदरयुक्त धोरण यातून सिद्ध होतं. परस्त्रीला माते समान मानणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांना मुजरा. सोळाशे एकोणसाठ अफजल खान वध. अफजल खानानं विजापूरच्या दरबारात विळा उचलला. शिवरायांना जिवंत नाहीतर ठार करून आणतो.